नमस्कार. आजपासून पुढचे 9 दिवस आपण नवरात्रीमध्ये ज्या नवदुर्गांची उपासना करतो त्या नवदुर्गा नक्की कोण आहेत, त्यांची नावं काय आहेत किंवा त्यांना ती नावं कशी मिळाली याचा उहापोह करणार आहोत. आपण देवीची उपासना करतो म्हणजेच आपण शक्तीची उपासना करतो. ती शक्ती कुठं बाहेर नसते, तर ती आंतरिक शक्ती असते, ती मानसिक शक्ती असते. या निमित्तानं मानवी मनाच्या 9 वेगवेगळ्या दशाही समजून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. शारदीय नवरात्राच्या पहिल्या दिवशी ज्या शक्तीची प्रार्थना केली जाते ती म्हणजे नवदुर्गांमधील पहिली देवी शैलपुत्री. अर्थातच तिच्या नावातच आपल्याला लक्षात येईल की देवीचं हे बालरूप आहे. मानवी मनाच्या विकासाचा पहिला आधारस्तंभ म्हणजे आपली बाल्यावस्था. सायकोलॉजीमध्ये असं म्हणतात की बाल्यावस्थेत घडलेल्या घटनांचे, अनुभवांचे परिणाम हे आपल्या मनावर खूप खोलवर होत असतात. शैलपुत्री देवी म्हणजेच नावाप्रमाणेच पर्वतराज हिमालय आणि त्यांच्या पत्नी राणी मैनावती यांची कन्या सती होय. शैलपुत्री देवीच्या मुकुटावर चंद्रकोर आहे. तसंच देवीच्या उजव्या हातात त्रिशूल आहे आणि डाव्या हातात कमळाचं फूल आहे. नंदी हे शैलपुत्री देवीचं वाहन आहे. काही ठिकाणी शैलपुत्री देवीला वृषभारूढा असंही संबोधलं गेलंय. चंद्र हा मनाचा कारक आहे. त्याला आपल्या मस्तकावर जागा देऊन मन आणि मस्तिष्क यामध्ये मन देखील खंबीर असलं पाहिजे हाच संदेश मिळतो. देवीचं हे बालरूप असा संदेश देतं की या दिवशी आपण आपल्या मूलाधार चक्रावरती कॉन्सन्ट्रेट करून, मन एकाग्र करून मेडिटेशन केलं पाहिजे. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. असेच पुढचे 8ही दिवस एक एक व्हिडिओ अपलोड केले जातील आणि तेही जरूर पहा. जसजसे व्हिडिओ अपलोड होतील तसतसे प्रत्येक व्हिडिओच्या आधीच्या व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली असेल, तीसुद्धा जरूर बघा आणि आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.
Sapekshaचं यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.